श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे शनी जयंती आणि अमावस्या. वैशाख महिन्यातील ही अमावस्या, हिला दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. पहा, शनी जयंती ही शनिदेवांना समर्पित आहे आणि याच दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवसाला शनी जयंती साजरी केली जाते. त्यामुळेच या दिवशी शनिदेवांची विधिवत पूजा केली जाते, व्रत केले जाते, सेवा केल्या जातात आणि काही उपाय देखील केले जातात. जर पुरुषांना व्रत करणं शक्य झालं तर त्यांनी आवर्जून शनिदेवांचं हे शनी जयंतीचं व्रत नक्की करावं. यामुळे तुमच्या जीवनामध्ये सर्व सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. त्याचबरोबर बघा, या दिवशी अमावस्या आहे आणि अमावस्या म्हटलं की प्रत्येकजण घाबरतं आणि हा दिवस वाईट समजला जातो. परंतु हा दिवस जेवढा वाईट समजला जातो तेवढाच तो चांगला दिवस म्हणून ओळखला जातो. अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती बाहेर काढण्यासाठी आपल्याला या दिवशी घराचे जाळी जळमटे वगैरे सर्व काढायचे आहेत, घर स्वच्छ करायचं आहे आणि हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर अमावस्या हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पितरांची सेवा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. अमावस्या हा दिवस दान आणि स्नान करण्याला विशेष महत्त्व या दिवसाला दिलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य झालं तर तुम्ही नक्की पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावं. आणि काही वस्तूंचं जर आपण या दिवशी दान केलं तर आपल्यावरती आपले पित्र हे प्रसन्न होतात. त्यामुळेच आपल्याला असा हा एक उपाय करायचा आहे. जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाका. ही वस्तू जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामधली जी नकारात्मकता आहे, पितृदोष असतील, करणीबाधा असेल, शत्रुपीडा असेल, ह्या सर्व नष्ट होऊन जातील. त्याचबरोबर काही कठीणातील कठीण इच्छा ह्या प्रत्येकाच्या असतात, तर त्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे.
हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून स्नान का करायचं आहे? कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर ह्या वस्तू टाकल्या तर आपल्याला जे दोष लागलेले आहेत, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल किंवा कोणी शत्रुपीडा किंवा करणी बाधा केलेली असेल तर ती सर्व दूर होऊन जाते. कारण दोष हे फक्त घराला किंवा वस्तूंना लागतात असं अजिबात नाही, ते माणसांना देखील लागले जातात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये आपण काही ना काही वाईट शब्द देखील बोलत असतो आणि हे शब्द जेव्हा आपण तोंडातून बाहेर काढतो त्यावेळेस आपली जी घराची वास्तू आहे तर ती तथास्तु म्हणत असते आणि त्याचे दोष देखील आपल्याला लागले जातात. त्यामुळेच आपल्या मागे अडचणी सुरू होतात, साडेसाती चालू होते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही किंवा आपल्याला काहीतरी शत्रुपीडा लागते. आता शत्रुपीडा कशी लागते? कारण पहा, काही जण आपले मित्रपरिवार असतो, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल कधीही चांगलं नसतं, त्यांना आपलं कधी चांगलं व्हावं असं वाटत नाही. त्यामुळे अशी ही शत्रुपीडा जी आहे तर तीसुद्धा आपल्याला लागली जाते. ती नष्ट होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे गंगाजल. तर गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यामुळं पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तर पहा, यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे खडेमीठ. तर खडेमीठ जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्यामध्ये जी नकारात्मकता आहे ती नष्ट होऊन जाते. वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा मीठ हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे तुळशीचं पान. तर तुळशीचं पान देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळशीचं पान हे जे आहे तर ते शत्रुपीडा, दारिद्र्य आणि आपल्याला आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी तुळशीपत्र हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला एक तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे एक तुळशीचं पान जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर आंघोळ केली तर माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते. तर पहा, या दिवशी अमावस्या आहे, शनी जयंती आहे आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ देखील टाकायचे आहेत. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये हे काळे तीळ टाकल्यामुळं आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला कृपा आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता चिमूटभर हळद टाकल्यामुळं गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी हळदीला किती महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते.
आणि त्यामुळेच आपल्याला ही हळद जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद टाकल्यामुळं आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि अंघोळ ही करायची आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू टाकून अंघोळ केल्याने तुमच्या जीवनामधले जे काही नकारात्मकता आहे, जे पितृदोष असतील, करणीबाधा असेल, शत्रुपीडा असेल तर यासारखे दोष जे आहेत तर ते नष्ट होऊन जातात आणि खूप सारी प्रगती होते. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. आंघोळ करताना डायरेक्ट डोक्यावर किंवा गुडघ्यावर पाणी आपल्याला घालायचं नाही. आंघोळ करताना पहिला मग भरून घ्यायचा आहे, उजव्या खांद्यावरती टाकायचा आहे, दुसरा मग भरून घ्यायचा आहे, डाव्या खांद्यावरती टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ ही करायची आहे. त्याचबरोबर पहा, उद्या गुरुवार आहे, त्यामुळे आज स्त्रियांनी केस हे धुवायचे नाही किंवा अमावस्या आहे, अमावस्याच्या दिवशी देखील केस हे धुतले जात नाही. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी केस हे धुवायचे नाही, डोक्यावरती पाणी घ्यायचं नाही. असं जर आपण केलं तर आपले जे पती आहे किंवा आपले पती कोणत्या महत्त्वाच्या कामाला जाणार असतील तर ते काम पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. तर चला, अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.